सांगोला तालुक्यातील शेतकऱ्याचे चिलाप जातीचे मासे मृत्युमुखी पडल्याने लाखो रुपयांचे नुकसान. अजनाळे, तालुका सांगोला येथील प्रगतशील शेतकरी भालचंद्र लाडे यांच्या शेत तलावात बुधवारी दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी मध्यरात्री मोठी दुर्घटना घडली. मत्स्यपालनासाठी 7-8 महिन्यापूर्वी सोडलेले सुमारे 30,000 चिलाप जातीचे मासे सकाळी मृतावस्थेत आढळून आले. या अनपेक्षित घटनेमुळे शेतकऱ्याचे लाखोचे आर्थिक नुकसान झालं आहे. भालचंद्र लाडे यांनी शेतीसोबत पूरक व्यवसाय म्हणून मत्स्यपालनाला सुरुवात केली होती. या तळ्यातील मासे नियोजनबद्ध पद्धतीने वाढवले जात होते आणि विक्रीसाठी तयार होण्याच्या टप्प्यावर होते. मात्र एका रात्री सर्व मासे मृतावस्थेत दिसून आले, ज्यामुळे शेतकऱ्यांची सर्व मेहनत वाया गेली. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी शेजारी शेतकरी घटनास्थळी जमले. अचानक झालेल्या या मासे मृत्यूने परिसरात खळबळ उडाली असून शेतकऱ्यांमध्ये चिंता पसरली आहे. मासे मृत्यूमुळे शेतकरी वर्गावर मोठा आर्थिक फटका बसला आहे आणि या प्रकारामुळे मत्स्यपालन व्यवसायावर प्रश्न उपस्थित झाला आहे. मासे मृत्यूचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. पाण्यातील ऑक्सिजनची कमतरता, पाण्याची खराब गुणवत्ता, हवामानातील अचानक बदल किंवा रासायनिक प्रदूषण ही संभाव्य कारणे असल्याची चर्चा ग्रामस्थांमधून सुरू आहे. या घटनेमुळे परिसरातील इतर मत्स्यपालक शेतकऱ्यांमध्येही मोठी चिंता निर्माण झाली असून प्रशासनाकडून या प्रकाराची योग्य पाहणी करून आर्थिक मदत करावी अशी मागणी लाडे यांनी केली आहे. सचिन धांडोरे.